बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तुम्हाला मी सांगतो की ज्या गोष्टी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आमच्या राष्ट्रवादी पक्षाने स्पष्ट केलेल्या आहेत आणि नेहमी तुम्हाला मी सांगतो, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष एक विचार आहे, फुले शाहू आंबेडकराला विचारांना धरणीला राहून आमचा काम करणारा पक्ष आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे कुणी असू द्या या राज्यामध्ये, शेवटी आपण सगळे हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, सगळे आपण एकत्र आहोत, आपण सगळी माणसं आहोत, आपलं सगळ्यांचं रक्त हे लाल आहे. त्यामुळे कुणी असं कुठं धर्मामध्ये माणसामध्ये भेदभाव करू नये. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या राज्यामध्ये असा एकच नेता आहे की ज्यावेळेस एखाद्या धर्माबद्दल कोणी काय बोलतं त्यामुळे स्पष्टपणे उत्तर देणारा अजितदादा पवार साहेबांनी खूप स्पष्टपणे काय गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे. या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. त्यामुळं अनेक मी आजही तुम्हाला सांगतो की अल्पसंख्याक समाज जो राज्यातला आहे त्याचा जो कल आहे तो दादांच्या स्वभावामुळं, दादांचे काम करण्याच्या पद्धतीमुळं आणि दादा भेदभाव न करणारे नेते असल्यामुळं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे वाढतोय.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्का.